Spardhaparisha digital study तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. आंतरराष्ट्रीय घडामोडी. चीनने अमेरिकेवरील आयात शुल्क एकशे पंचवीस टक्के वाढवले. दोन. दोन हजार बावीसमध्ये प्लास्टिक कचरा सव्वीस पॉईंट आठ कोटी टन, तर भारताचे योगदान तीन पॉईंट चोपन्न टक्के नष्ट करण्यात आलेलं आहे. तीन. चांगी विमानतळ, सिंगापूर हे स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये तेराव्यांदा जगातील सर्वोत्तम विमानतळ ठरले आहे. तसेच आशियातील सर्वोत्तम विमानतळ हे चांगी विमानतळ ठरले आहे दोन हजार पंचवीसमध्ये. चार. दिल्ली विमानतळ भारत व दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ ठरले आहे, तर बंगळुरू विमानतळ भारतातील सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून ठरले आहे. पाच. Bloomberg New Economy Forum forum Suresh Prabhu यांची सल्लागार मंडळावर नियुक्ती झाली आहे. हे पहिले भारतीय सदस्य आहेत. सहा. दोन हजार एकतीस फिफा महिला विश्वचषक अमेरिकेमध्ये होणार आहे. जगातील पहिले three D printed railway station जपानमध्ये निर्माण करण्यात आले आहे. राष्ट्रीय घडामोडी व अहवाल. एक. नीती आयोग दोन हजार तेवीस अहवालानुसार एकशे सहा जिल्ह्यांपैकी शेहेचाळीस टक्के जिल्ह्यात गरिबीत जलद घट झाली आहे. आंध्र प्रदेश ह्या राज्यातील सर्वाधिक जिल्ह्यांमध्ये गरिबी घट झालेली आहे. देशातील गरिबी चोवीस पॉईंट पंच्याण्णव टक्केवरून चौदा पॉईंट शहाण्णव टक्के झालेली आहे नीती आयोगाच्या अहवालानुसार. दोन. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वाधिक प्लॅस्टिक कचरा तमिळनाडू ह्या राज्यात आढळलेला आहे. रॅनडिया रेशम जी I tag Mizoram राज्यातील रँडिया रेशम जो आहे त्याला जी I tag मिळालेला आहे. चार. अक्षय ऊर्जा क्षमतेची एकूण स्थापना दोन पॉईंट दोनशे वीस पॉईंट दहा गिगावॅट झालेली आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. पाच. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन हा अकरा एप्रिल रोजी असतो. सहा. पंचायत उन्नती सूचनांक सूचकांक रिपोर्ट या रिपोर्टमध्ये प्रथम क्रमांक गुजरात या राज्याला मिळालेला आहे.
खेळ व स्पर्धा. एक. नेमबाजी विश्वचषक अर्जेंटिना. चीन पाच सुवर्णपदकांसह प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, तर भारत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. यामध्ये भारताला चार सुवर्णासह एकूण आठ प आठ पद पदके मिळालेली आहेत. तेरा एप्रिल दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे नव्याण्णव गोरी गुरु गोबिंद सिंग यांनी खालसा पंथाची स्थापना केली. सतराशे एकतीसमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी व छत्रपती संभाजी महाराजांनी यांच्यात वारणेचा तह झाला. अठराशे एकोणपन्नास हंगेरी प्र प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे नव्या एकोणीसशे एकोणीस जालियनवाला बाग हत्या हत्याकांड. या हत्याकांडामध्ये तीनशे एकोणऐंशी ठार तर बाराशे जखमी. एकोणीसशे साठ अमेरिका ट्रान्झिट एक बी पहिला नेव्हिगेशन उपग्रह लॉन्च केला. जन्मदिवस. अठराशे आठ अँटोनियो म्युची टेलिफोनचे पहिले शोधक. अठराशे पंच्याण्णव वसंत रामजी खानोलकर वैद्यकीय संशोधक. एकोणीसशे एकाहत्तर कार्ल्टन चॅम्प चॅपमन भारतीय फुटबॉल खेळाडू. मृत्यूदिवस. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी. एकोणीसशे नव्याण्णव डॉक्टर हिरोजी उलेमाले कृषी तज्ज्ञ. रोजच्या रोज चालू घडामोडी व रोजच्या रोज चालू घडामोडी व दिनविशेष मेसेज स्वरूपात व प्रत्येक महिना अखेरीस चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पी डी एफ तसेच प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी आधारित सराव प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी आत्ताच स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन व्हा. याची किंमत आहे रुपये फक्त एकोणतीस रुपये. कालावधी अमर्याद. बॅच मिळवण्यासाठी त्र्याण्णव एकोणसाठ पंचावन्न एकोणपन्नास चौसष्ट या नंबर या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. धन्यवाद.